महिलांच्या त्यागामुळे राष्ट्राची निर्मिती झाली असून मुलगा अन मुलगी असा भेदभाव करू नका, महिलांना योग्य सन्मान द्यायला शिका, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. शनिवारी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकारातून इच्छा भगवंताची मित्र परिवारातर्फे महापालिकेच्या रामवाडी हॉस्पिटलमध्ये आरोग्य शिबिर घेण्यात आले. शिबिराचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जेसीबीने हार घालत ढोल ताशाच्या निनादात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी पवार यांच्या हस्ते काही महिलांना मोफत औषधे, चष्मा व साड्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार संजय शिंदे, यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील, जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील, कल्याणराव काळे, लक्ष्मण जाधव, नागेश गायकवाड, चेतन गायकवाड, आनंद मुस्तारे, महेश निकंबे, सूरज पालवे आदी उपस्थित होते. प्रारंभी संयोजक किसन जाधव यांनी इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या माध्यमातून महिला आरोग्य शिबिर घेण्यामागची भूमिका प्रास्ताविकात विशद केली. यावेळी रुपाली चाकणकर म्हणाल्या, महिलांना वयाच्या चाळीशीनंतर आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण होतात. प्रसूतीनंतर लगेच मासिक पाळीच्या वेळी अनेक गोष्टींना सामोरे जावे लागते. याकडे दुर्लक्ष केले तर अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे महिलांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
परंतु महानगरपालिकेच्या अ, निधी आपण आमच्या या रामवाडी युपीसी सेंटरच्या विकासासाठीच नवं काही विनंती करतो. त्याच पद्धतीनं दादासाहेब, माझ्या या ठिकाणचा परिसर आहे, लगतलाच इंदिरानगरचा परिसर आहे, फॉरेस्टचा परिसर आहे. या सर्व भागामधील माझे माता भगिनी अल्पसंख्याक प्रश्न प्रलंबित आहे, तो देखील प्रश्न आपण निश्चितपणे मार्गी लावावा हे आपल्याला विनंती करतो. दादासाहेब, आपण भरभरून सोलापूरला आपलं माझ्या समाजाचं या ठिकाणी अनेक शिष्टमंडळ मला भेटलेले आहेत. दादासाहेब, निवेदन दिलेलं आहे की दादांना आपण अल्पसंख्याक समाजासाठी असेल, माझ्या भटक्या समाज बांधवांसाठी असेल, माझ्या ख्रिश्चन समाज बांधवांसाठी असेल, आपण काहीतरी धोरणात्मक काही जणांचा क्रीडा क्षेत्राचा प्रश्न असेल तो आपण मार्गी लावावा ही आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करतो दादासाहेब. आणि आपण या आरोग्य शिबिरासाठी आमच्या कार्यक्रमाला आणि राष्ट्रवादी पक्षाने जे आयोजित केले या शिबिर आम्हाला उपकृत केलात आणि आपला आशीर्वाद या ठिकाणी दिलात, त्याबद्दल शतशः मी म्हणावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागेश अण्णा गायकवाड, स्टेजवरचे सर्व मान्यवर, जमलेले पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, मित्रांनो, मला बरेच <clears throat> दिवस किसन जाधव आणि नागेश गायकवाड सांगत होते की दादा, सोलापूरला ज्यावेळेस तुम्ही याल, शहराचा ग्रामीणच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आढावा बैठकीच्या निमित्तानं, त्यावेळेस आम्हाला एक चांगल्या प्रकारे महिला सर्वरोग आरोग्य शिबिर आणि त्याला जोडून आम्ही अनेक प्रकारचे विकासाची कामाचे आम्हाला शुभारंभ करायचे आणि आमच्या आया बहिणींना साडीचं पण वाटप करायचं. आज या सर्वरोग आरोग्य शिबिराच्या निमित्तानं उपस्थित असणारे सगळे माझे डॉक्टर्स, नर्सेस, पॅरामेडिकल स्टाफ, त्या सगळ्यांचं पण मी इथं स्वागत करतो. थोडा उशीर झाल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो. सोलापूर शहरामध्ये या सर्व रोग आरोग्य निदान शिबिरासह विविध विकास कामाचं उद्घाटन होत आहे. मी सहज बघितलं, त्याच्यामध्ये आपण अमृत योजना, सोनामाता शाळा ते कोळी समाजपर्यंत ड्रेनेज लाईन टाकणं एक कोटी रुपये, मूलभूत सोयी सुविधा योजनेतील सेटलमेंट मार्गू मास्टर ग्राउंड येथे सुशोभीकरण करणं पावणे तीन कोटी रुपये, मोदी आरओबी ते कॅन्सर हॉस्पिटलपर्यंतचा रस्ता करणं तेहतीस लाख रुपये, केंद्र शासन पुरस्कृत राष्ट्रीय स्वच्छ वायू योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्रभाग क्रमांक बावीस मध्ये ते रेवंत सिद्धेश्वर मंदिर ते मातंग वस्तीमध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरण करणं आठ लाख सदुसष्ट हजार आणि प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आदिशक्ती चौक ते सलगर वस्ती पोलीस चौकीपर्यंत ड्रेनेज टाकणं चौतीस लाख रुपये. त्या सगळ्या कामांचं भूमिपूजन झालं, शुभारंभ झाला असं जाहीर करतो. प्रायोगिक तत्वावर काही ज्या काही माझ्या महिलांना इथं साडी वाटप झालं, इथं बसलेल्या बाकीच्याही महिलांना माझ्या भाषणाच्या नंतर साडी वाटप होणार आहे, त्यांनी काळजी करू नये. माझी एक विनंती आहे, आता रुपालींनी पण बोलत असताना सांगितलं की स्वतःच्या आरोग्याबद्दल आपण सगळ्यांनी जागरूक असलं पाहिजे. सर्वजणांनी तुम्ही महिला भगिनींनी तपासणीसाठी इथं उपस्थित राहिलात. या शिबिराला ई सी जी असेल, शुगर असेल, हिमोग्लोबिन असेल, पिशवीच्या तोंडाचा किंवा स्तनाचा कॅन्सर असेल, अस्थिरोग संविधान संधिवात असेल, आमवात असेल, डोळे दादा डोळे आणि दातांची तपासणी असेल किंवा त्वचा आजाराची चाचणी असेल, अशा अनेक प्रकारच्या आरोग्य चाचण्या तुमच्या इथं होणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे रोग होतात. मध्ये करोनासारखं संकट आलं, आपल्याला वाटलं नव्हतं, की जगाला हादरून टाकणारा हा रोग येईल आणि तो रोग आल्यानंतर आरोग्याचं महत्व किती आहे, आपण त्याला कसं सहकार्य केलं पाहिजे हे आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे. आज पण मी इथं आल्यानंतर पुढे सोलापूर जिल्ह्याचा, सोलापूर शहराचा आढावा घेत होतो, त्यावेळेस अधिकारी आणि लोकप्रतिनिधींशी बोलत होतो, त्यावेळेस आपल्या महानगरपालिकेच्या पण हॉस्पिटलमध्ये चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न आयुक्त महानगरपालिकेच्या या आमच्या भगिनींनी केलेला आहे. शेवटी लोकांना मोफत ज्यांना मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाणं परवडत नाही, त्यांची ऐपत नाही, त्यांच्याकडे तेवढे पैसे नसतात, परंतु आरोग्य तर चांगलं ठेवणं त्यांच्या कुटुंबाच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. अशा ठिकाणी आपली महानगरपालिका, आपला आरोग्य विभाग, आपला वैद्यकीय शिक्षण विभाग हा तुमच्याकरता धावून येतो. आज इथं आदिती तटकरे येऊ शकली नाही, परंतु चौथं महिला धोरण हे महायुतीच्या सरकारने महिला बाल विकास खात्याच्या मंत्री म्हणून आदिती तटकरेंनी आणलेले आहे. आपल्यामध्ये भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्याकडं एक शक्तीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं. त्यांच्यामध्ये माया असते, ममता असते, प्रेम असतं, वात्सल्य असतं. करुणेची मूर्ती म्हणून प्रसंगी महाकाली महादुर्गेच्या रूपातही आपण स्त्री शक्तीचं दर्शन घडताना राष्ट्रनिर्मितीही आजपर्यंत स्त्रियांनी फार मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये राजमाता जिजाऊंचा उल्लेख करता येईल, सावित्रीबाई फुल्यांचा उल्लेख करता येईल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा उल्लेख करता येईल, महाराणा ताराबाई असतील किंवा इतर अनेक स्त्रिया स्त्री शक्तीचा आपल्याला उल्लेख करता येईल. त्यांच्यासारख्या सगळ्या महान स्त्री शक्तींनी त्याग आणि पराक्रमातूनच आपला महाराष्ट्र घडवला. कर्तृत्ववान स्त्री शक्तीची ती परंपरा माझ्या महाराष्ट्राच्या गाव खेड्यापर्यंत तसंच शहरामध्ये देखील आज देखील चालू आहे. आणि महाराष्ट्राच्या गावखेड्यात राहून शेतात राबणाऱ्या आणि शहरात राहून नोकरी व्यवसाय करणाऱ्या, अर्थार्जनाबरोबर देखील कुटुंबाची जबाबदारी सांभाळणाऱ्या, आपल्या कष्टातून त्यागातून राष्ट्रनिर्मितीत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या समस्त माता भगिनींचं, आमच्या मुलींचं, महाराष्ट्राच्या आधुनिक स्त्री शक्तीला मी मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांच्याबद्दल अतिशय मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आज एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम किसन जाधव आणि नागेश गायकवाडनी घेतलेला आहे. आमचा भाषण झाल्यानंतर ह्या सगळ्या तपासण्या वगैरे चालणार आहेत. त्याच्यामध्ये ज्या ज्या नर्सेस, डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफनी भाग घेतला त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, कारण तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळेच हा एक चांगला कार्यक्रम आमच्या गोरगरिबांच्या करता घेता आलेला आहे. ही पण गोष्ट मला नाकारता येणार नाही. मला याची गोष्टीची जाणीव आहे. मी ज्या बारामती तालुक्याचं गेले बत्तीस वर्ष प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या अनेक तुमचे नातेवाईक हे बारामतीमध्ये राहत आहेत. आता मला काही नर्सेस पण भेटल्या, त्या म्हणल्या दादा आम्ही बारामतीच्याच आहोत. एक जवळचं नातं आमचं या सगळ्यांशी आहे आणि त्यांना भेटल्यावर एक वेगळ्या प्रकारचं समाधान या बाबतीमध्ये आम्हाला बघायला मिळतं. या आजच्या आरोग्य शिबिरामुळे प्राथमिक टप्प्यातच तुम्हाला तुमच्या आजाराचं निदान कळणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही अलीकडच्या काळामध्ये माता भगिनींच्या आरोग्यासाठी राज्य सरकारने विविध योजना ह्या देखील आखलेल्या आहेत आणि त्याच्यातून आमची माता गरोदर राहिल्यानंतर तिला कोणता आहार दिला गेला पाहिजे, तिला तिला मूल जन्माला दिल्यानंतर त्या मुलाचं संगोपन कसं केलं पाहिजे, अशा खूप काही योजना ह्या राज्य सरकार तुमच्याकरता राबवतं. विम्याची देखील योजना तुमच्या सगळ्यांच्या करता आणलेली आहे. त्याच्यातून पण तुम्हाला चांगल्या दवाखान्यामध्ये मोफत उपचार करण्याच्या करता आपण त्या ठिकाणचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आज इथं असणाऱ्या सगळ्या महिलांना मला विनंती करायची की धकाधकीच्या जीवनामध्ये काम करत असताना कधी कोणता आजार होईल ते आपल्याला सांगता येत नाही. आजच मी सकाळी पेपरमध्ये वाचलं, एक कमी वयाची पांडे म्हणून एक ऍक्ट्रेस होती, परंतु तिला असाच गंभीर आजार झाला आणि फार कमी वयामध्ये ती आपल्या सगळ्यांना सोडून गेली. मला एकच तुम्हाला सांगायचं की तुम्ही पण काळजी घ्या, आम्ही सरकार म्हणून तुमची काळजी घेऊ, महानगरपालिका काळजी घेईल. आमचे किसनराव जाधव, नागेश, बाकीचे पण सहकारी त्या बाबतीमध्ये तुमच्याकरता अशा प्रकारचे कार्यक्रम राबवतील. आहार, विहार, आचार, विचार, उच्चार हा आपला सगळ्यांचा चांगला असला पाहिजे. चुकीच्या जीवनशैलीमुळं आजाराचं वाढतं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. माझी हात जोडून विनंती आहे, कुणी पण चुकीची ती मिसरी लावायची, कुठंतरी काहीतरी व्यसन लावून घ्यायचं, अशा प्रकारे कुटुंबाचंही नुकसान होतं आणि ज्या व्यक्तीला व्यसन लागतं त्याचंही आयुष्य उद्ध्वस्त होतं, त्याचं आयुष्य कमी होतं. आपल्या आईवडिलांनी इतक्या सुंदर जगामध्ये तुम्हाला मला जन्माला घातल्यानंतर या आयुष्याचा आपल्या कुटुंबाकरता, आपल्या परिवाराकरता, आपल्या मुलाबाळांच्या करता चांगला उपयोग तुम्ही सगळ्यांनी करून घ्या. म्हणूनच गोरगरिबांना इथं साड्याचं वाटप आणि महिला सर्व रोग आरोग्य शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की पैशाच्या श्रीमंतीपेक्षा निरोगी आरोग्याची श्रीमंती ही अतिशय महत्त्वाची असते. कोरोना काळात वैद्यकीय क्षेत्रात मोलाचं सहकार्य आमच्या पोलीस दलांनी दिलं. आमच्या डॉक्टर, नर्सेस, पॅरामेडिकल स्टाफ, आरोग्य कर्मचारी, सफाई कर्मचारी, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, स्वयंसेवी संस्था, अंगणवाडी ताई, आशा स्वयंसेविका या सर्वांनीच चांगल्या प्रकारचं काम केलं. त्याबद्दल देखील मी त्यांचे मनापासून आभार मानतो. काल केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्याच्यामध्ये महिलांच्यासाठी खूप महत्त्वाच्या योजना देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी हे अंतर अंतरिम अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्यात माझ्या महिलांच्या सक्षमीकरणाचा प्राधान्याने विचार केलेला आहे. माझी एवढीच आपल्याला विनंती आहे की लवकरच मी देखील राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहे. त्यावेळेस समाजातल्या गरीब घटकाकरता, महिलांच्या करता, मुलांच्या करता, मुलींच्या करता काही अधिकच देण्याचं काम मी देखील त्या ठिकाणी करीन, अशा प्रकारची ग्वाही मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि भर दुपारची वेळ असताना देखील आमच्या किसनराव आणि नागेशनी एक चांगल्या प्रकारचा इथं कार्यक्रम घडवून आणला. तुम्ही सगळे जण साथ देता, इथून पुढच्या काळामध्ये देखील आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची साथ द्यावी. महिलांना घरात, सार्वजनिक जीवनात निर्णय घेण्याचा अधिकार मिळालेला आहे. महिलांनी कसं वागावं, काय बोलावं, कोणते कपडे परिधान करावे ते निर्णय समाजाने किंवा घरच्या कोणी घेण्यापेक्षा ते घेण्याचं स्वातंत्र्य आपण महिलांना असलं पाहिजे. महिलांना स्वयंनिर्णयाचा अधिकार असणं म्हणजे सक्षमीकरण त्यांना देणं हे महत्वाचं आहे. महिलांवरील अत्याचार रोखण्याच्यासाठी किती कायदे केले तरी जोपर्यंत आपण आपल्या घरात, कुटुंबात, समाजात जो मुलगा मुलगी भेद थांबवणार नाही, स्त्रियांच्या बद्दल आदर आणि मान सन्मानाची भावना निर्माण करणार नाही, तोपर्यंत आपल्याला जे यश अपेक्षित आहे ते मिळणार नाही. तेव्हा सर्वात पहिल्यांदा आपल्या घरात मुलगा मुलगी यांचा समानतेनं आपण त्यांना वागवलं पाहिजे. मुलगा असला म्हणून त्याला थोडं झुकतं माप, मुलगी म्हणल्यानंतर दुर्लक्ष करणं असं अजिबात चालणार नाही.
समान अधिकार आपण मुलामुलींना दिले पाहिजे. आज त्याची खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला, देशाला गरज आहे, आपल्या सोलापूरला गरज आहे. महिलांना मान सन्मान, सुरक्षित वातावरण देऊन त्यांना आत्मनिर्भर करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. त्या दृष्टीनेच आपल्याला पुढे जायचंय. हे आपण ह्या महिला सर्व रोग आरोग्य शिबिराच्या निमित्तानं लक्षात घ्या. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, आपले आभार मानतो, उपस्थित डॉक्टरांना पण धन्यवाद देतो आणि जे जे आज शिबिराच्या निमित्तानं सहभागी झाल्या त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी उपस्थित राहिलेल्या माझ्या महिला भगिनींनो, आजच्या या कार्यक्रमामध्ये मोफत तपासणी, उपचार, मोफत चष्मे वाटप, त्याचबरोबर अनेक आरोग्याच्या संदर्भातल्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आपल्या सगळ्यांना आमंत्रित केलं ते नागेशजी गायकवाड, किसनभाऊ जाधव यांना मी मनापासून धन्यवाद देते.
काय नाव?
खरं तर आरोग्याच्या संदर्भातले अनेक प्रश्न हे वयाच्या चाळीशी नंतर महिलांमध्ये उद्भवतात. यामध्ये खऱ्या अर्थानं वयात येत असताना सुरू झालेली मासिक पाळी, लग्नानंतरचं गरोदरपण, बाळंतपणात होणारे त्रास, बाळ बाळंतपणानंतरचं खरं तर फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन, यामध्ये मोठ्या प्रमाणात शरीराची झीज झालेली असते आणि वयाच्या चाळीशी नंतर अनेक आजारांना सुरुवात होत असताना महिला वर्गांमध्ये सातत्याने दिसून येतं की त्याकडे केले जाणारं दुर्लक्ष, मग ते आर्थिक नियोजनामुळे असेल किंवा आपल्या त्याबद्दलची माहिती नसल्यामुळे असेल.
हो, व्हिडिओ दिसायला लागला का बघा. सर, आम्ही बोला सोलापूर. आरोग्य शिबिर, हे महिला हे आरोग्य शिबिर लाईव्ह आहे माझे.
दिवसेंदिवस वाढत असलेला सर्वात भयानक आजार म्हणजे गर्भाशयाचा कर्करोग. यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण देखील महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढते.
हां,
मला या निमित्तानं विनंती करायची आहे, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना प्रकर्षाने एक गोष्ट जाणवते, ते म्हणजे उपास तापास व्रतवैकल्य करत असताना सातत्याने या उपवासाच्या नावाखाली शरीराची हेळसांड किती मोठ्या प्रमाणात करावी याचं सुद्धा आता आत्मचिंतन करावं लागेल.
नाही, धाराशिव का लाईव्ह नेट आहे, धाराशिव लाईव्ह नेट आहे. लोकेशन सोलापूर. हा,
कारण की या सणाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं शरीराला ज्या आवश्यक जीवनसत्व, व्हिटॅमिन्स याची गरज असताना सुद्धा उपवास करण्याच्या नावाखाली शरीराची जी हेळसांड मोठ्या प्रमाणात केली जाते, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या असुविधा निर्माण होतात.
कॅमेरा लागेल सर, कनेक्ट आहे ना कॅमेरा?
मला असं वाटतं नागेशजी गायकवाड आणि किसनभाऊ जाधव यांनी महिलांना या सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि मोफत दिलेल्या आहेत.
कॅमेरा कनेक्ट आहे ना?
महिला यामध्ये चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग करून घेतीलच, पण आदरणीय दादांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार हे आपल्या आरोग्यासाठी कटिबद्ध तर आहेच आहे, पण त्याचबरोबर केंद्र शासनाने दिलेल्या सुविधा आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते काम करत आहेत.
क्या हा कनेक्ट आहे कॅमेरा.
महिलांच्या आरोग्याचा प्रश्न हा चांगल्या पद्धतीने आपल्याला सोडवता आला पाहिजे, यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कोणत्याही राज्याचा, देशाचा प्रगतीचा आलेख हा त्या भागातल्या महिलांच्या सुरक्षतेवरून आणि आरोग्यावरून मोजला जातो आणि म्हणून मला असं वाटतं की आरोग्य सुविधा देत असताना नागेशजी व किसन भाऊ यांना मी मनापासून धन्यवाद देते आणि थांबते.
ये पिन लावा इकडे, ये पिन लावा इकडे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.